श्रीगोंद्यात आलोय. पाऊस तर भरपूर झालाय, पण आम्हाला घ्यायचंय. काय घ्यायचंय?
फॅन.
फॅन. होय, स्टँड फॅनवाला कसा आहे? स्टँडवरचा आपला खालचा फॅन वेगळा आहे.
याला ऍडजस्टमेंट आहे का नाही काय माहिती.
खाली जात असेल ना, बघ बरं खाली सरकून बघ बरं. तो खाली जातो का?
त्याला विचारून
खाली जातो का?
तो स्टीलचा पार्ट दिसतो तेवढा कमी जातो.
हा हा आणि अं, छोटा कूलर असेल की आपल्याकडे?
एवढी हाईट कमी होऊ शकते.
बघ बरं कूलर तो. हा, असं नेता बी आला पाहिजे गाडीवर आपल्याला. हा काय तर
फॅनची प्राइस किती आहे?
कायचे?
त्या फॅनची, स्टँडवाल्या फॅनची प्राइस काय राहील?
साडे चोवीसशे.
साडे चोवीसशे.
हम्म, चालू आहे तो.
आणि कूलर हे
तो तीन हजार आठशे एक नंबर. आता हा पाहिला तुम्ही, हा हा एक चांगला कॅन्सरमध्ये चार हा घ्या ना भारी, चार नऊशे चार सहाशे पण जाईल.
चांगलं कंपनी.
एक नंबर क्वालिटीला मटेरियल चांगले, हवा चांगली. एक मिनिट लावू का कूलर?
कसा आहे?
थंड हवेचं.
हो, पाणी टाकायचं झालं, पाणी टाकून गार हवेला अशी बाहेर.
आणि बिना पाण्याचं बी असं काय?
तर तीन पाणी चालू आहे ना.
स्पीड
म्हणजे
आहे ना.
हा मुवमेंट होती ना, मुवमेंट होते ना.
ठीक आहे. हा आहे की बजाजमध्ये.
हा बघ, त्याची काय प्राइस आहे?
हा पण छान आहे.
त्याचं बी असं मुव्हेबल आहे का?
हा मोबाईल आहे फक्त ह्याला काय, त्याला त्याला ब्लोअर आहे, ह्याला ब्लेड आहे.
लावा बरं, तो लावा बरं. हा बंद करा.
हा पण
सर काय म्हणले त्याला?
पाती पाती ब्लेड मोटरला.
आवाज तर याचाच भारी आलता. आवाज तर याचाच चांगला आहे. कसं वाटतोय? कोणता?
कंपनी तो भारी आहे दोन्ही पण. बजाज.
नाही नाही, कोणता आवडला?
मला दोन्ही पण आवडले. ह्याची किती प्राइस आहे?
चार हजार आठशे.
कोणत्याची? पलीकडल्याची आणि याची?
पाच हजार का?
तो चार नऊशे आहे, चार सहाशे पर्यंत फायनल, अठ्ठेचाळीसशे फायनल.
हा
सेमच आहे.
तुला बघ ना कसं. कोणता?
मला वाटतं दुसरा.
हा का बरं बजाजमुळं फक्त?
सगळे सेम.
मग हा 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 नको. तो फायनल केलेला आहे आम्ही हा बजाजचा पॅक.
देतो पॅक पॅक पीस आणला.
हा पॅक पीस आणलाय का?
हा फोडून आणि ते केक करू आपण, काय अडचण नाही.
बरं बरं. हे तुम्ही श्रीगोंद्यात बघा, मुत्था एजन्सी श्रीगोंदा, हे त्याचे ओनर आहेत.
काय ना
आमच्यासाठी स्पेशल असा पॅक पीस फोडतायत ते. Same colour.
Same same काय नाही प्रॉब्लेम.
पाणी टाकायला मागून जागा आहे.
हे फक्त डेमो पीस होता.
ते पाणी टाकायला वॉटर लेवल किती, वॉटर लेवल.
वा.
समजते.
हां, पाणी किती आता समजता येईल. हां, हे स्पीड बटन.
ही पाण्यासाठी का खालचं?
हो, वॉटर लेवल हे स्पीड आहे, ऑन ऑफ स्पीड.
हम्म. हम्म.
एक नंबर ऑफ आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड.
हां.
ही फास्ट एक नंबरला हे ॲटो
पॉईंट दिलेत ना? हा पॉईंट.
हे स्विंगसाठी असेल ना?
दिलं ना सगळं. हां, ही स्विंग करता आणि पंप करता. खाली पाण्याची मोटर असेल, ते ऑन करेन तुम्हाला असे लावावं लागेल तुम्हाला पाण्याची मोटर.
म्हणजे अं, हे चालू करण्यासाठी.
हा, पाणी चालू करण्याकरता ही असं ठेवावं लागेल तुम्हाला. स्विंग आणि पंप दोन्ही चालू होईल याच्या ह्या पोझिशनला.
कस्टमरला कसं ऑपरेट करायचं ते सांगितले सरांनी.
आणि इथं काय टू डॉट वाले,
हे तुम्हाला स्विंग नाही पाहिजे, फक्त पंप पाहिजे लास्ट नंबरला.
तर हे ओनली स्विंगसाठी हे ठीक.
हो हो,
तुम्हाला असंच लय शिकलेल्या माणसाला सांगायची गरज नाही पडली पाहिजे.
<laughs> म्हणजे प्रॅक्टिस आहे.
हा,
ते सांगतात स्वतः म्हणजे.
हे श्री आता तुम्हाला मुथाचं थोडस दुकान दाखवतो. मोठे मोठे टीव्ही चालावा एक चांगली गोष्ट आहे. इथं वॉशिंग मशीन आहेत वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे, फ्रीज आहेत. कोणाला लग्न समारंभासाठी लागलं तर काजल कसं आहे क्लास व ओके तर बघ वर्लपूल काय नाव आहेत वेगवेगळे भारी भारी.
आपलं सॅमसंग आहे ना?
आपलं सॅमसंग आहे, इथूनच नेलेलं आहे. फक्त आमचा कलर हा आहे. घरचं साऊंडचं पण यांच्याकडे आहे, कोणाला लागलं तर तुम्ही घेऊ शकता. हायरचे होम थिएटर.
होम थिएटर आहे ना हे?
हे काय आहे उशाचं? हा हा हे हे आपलं वॉटर प्युरिफायर.
ओन असेल ना? ऑइल फ्री लोक ज्यांना ज्यांना
काय म्हणले?
ऑइल फ्री खायचंय त्यांच्यासाठी.
Oil free.
हम्म.
भरपूर लोक एस टी नेतात. वर्लपूलचं आजपर्यंत नाव आहे भरपूर. कोणाला लग्नासाठी आता लग्नात देण्याची प्रथाची वॉशिंग मशीन भले नका जोडताय ना कोणाचं, इन आउट काढता येत नाही शक्यतो गावाकडल्या लोकांना.
मला लय दिवस समजत नाही.
हे मोठे मोठे L L E D L C D. चला तर आमचं हे आता फायनल झालेलं आहे, आम्हाला घरी घेऊन जायचं आहे. हे बघा त्यांचं मुत्ताच दुकान आहे. हे बघा आता आमचं यांनी पॅक करून आमचं हे बाहेर ठेवलेलं आहे. पाऊस चालू आहे. तुम्हाला हे ॲक्च्युली श्रीगोंदामध्ये हे मुथा एजन्सीज.
हा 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 हा
ते आणि ते इथे व्हिडिओ बनवला त्यांनी मंडई मंडईचं.
एक व्हिडिओ बनवला होता मी आलो घनश्याम घनश्याम तो.
अहो, इथं किती व्हिडिओ चाललाय त्या ह्याचा, ती एक बाई घेऊन पडलेलं त्यावेळेस त्या.
हा हा ते हा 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 तिथं आलंय त्यावेळेस पाहिलंय ते.
हा, आमचं बिल झालेलं आहे, आता आम्ही बिल करतो.
हम्म.
बिल कमी केलंय त्यांनी.
त्याला दोन वर्षाची वॉरंटी असते मोटरला, एक वर्ष फ्री सर्व्हिस आहे.
हां.
म्हणजे वॉरंटी कार्ड,
दाखव.
वॉरंटी कार्ड कंपनीचा, टू इयर वॉरंटी ऑन motor.
आजकाल आपण बिल फेकून देतो, पण हे किती गरजेचं आहे ना हे
जपून ठेवा, त्याला वॉरंटी याला दोन वर्ष.
लक्षात घ्या,
द्या.
जपून ठेवायचं.
येस बघ, कूलर तुमच्यासाठी घेतलाय, माझ्यासाठी नाही घेतला. तुम्ही जपवा त्याला.
बिल बिल मी कूलरला जपतो बिल.
कूलर.